दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत प्रथमच भाजपच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आलेले नाशिक पूर्व मतदारसंघाचे आमदार राहुल ढिकले यांनी आपल्या दोन वर्षाच्या कारकिर्दीत मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांबद्दल आमदार रिपोर्ट कार्डच्या माध्यमातून आपण त्यांच्या मतदारांकडून जाणून घेऊयात.
जी विकास योजनांची जी कामं केली पाहिजे होती, ज्याच्यातनं जनतेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या समस्या होत्या त्या सोडवणं अपेक्षित होतं, परंतु त्या सोडवल्या गेलेल्या नाही आहे.
गेल्या दोन वर्षात पाहिजे तसं मतदारसंघात कामं झालेले नाही आहे.
आमदार साहेबांकडून म्हणजे बऱ्यापैकी चांगले कामं आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळेल, नाशिक पूर्वमध्ये बघायला मिळाले आहेत.
अतिशय उत्तम काम केले आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र असो, विरंगुळा केंद्र असो किंवा मंदिरासाठी पेवर ब्लॉकचे काम असो किंवा इतर काही विकास कामे असो, त्यांनी उत्तम प्रकारे केली आहेत.
माननीय आमदार साहेबांनी आपला राजकीय वारसा पुढे चालवला आहे, तो अतिशय प्रगतीपथावर आहे.
दहापैकी चार गुण देऊ इच्छितो.
पाच गुण देऊ इच्छितो.
दहापैकी आठ गुण देईल.
दहापैकी आठ गुण निश्चितच देईल.
दहापैकी मी त्यांना त्यांच्या कार्यकाळासंबंधी आठ मार्क देऊ इच्छिते.
या होत्या आमदार राहुल ढिकले यांच्या मतदारसंघातील मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात दिलेल्या प्रतिक्रिया. मतदारांनी आमदार रिपोर्ट कार्डवर दिलेल्या गुणांची सरासरी होते सहा पूर्णांक सहा गुण.